नमस्कार. ट्रेनमध्ये झोपलेल्या तरुणीला GRP जवानाने केला अश्लील स्पर्श अन काही क्षणातच पुढे घडलं असं काही की ट्रेनमधील व्हिडिओ तुफान viral. सविस्तर व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. बऱ्याच वेळा तुम्ही पाहिलं असेल की रक्षकच भक्षक झालेला. जेव्हा रक्षकच भक्षक होतो तेव्हा मात्र माणसाचं जगणं मुश्किल होऊन जातं. प्रवाशांच्या सुरक्षेसाठी म्हणून ट्रेनमध्ये पोलीस तैनात केले जातात. हे पोलीस प्रवाशांचं रक्षण करतील, त्यांच्या समस्यांचं निवारण करतील अशी अपेक्षा प्रवासी त्यांच्याकडून करतात. पण जर कुंपणच शेत खायला लागलं तर त्याला नेमकं काय म्हणावं? एका तरुणीच्या बाबतीत असाच काहीसा प्रकार घडला असून तो आता समोर आला आहे. त्यामध्ये एक तरुणी ट्रेनमधून प्रवास करत असताना ती झोपलेली होती. त्यावेळी एक GRP police कर्मचारी अंधाराचा फायदा घेत तिला अश्लील स्पर्श करत होता. स्पर्श करत असतानाच तरुणीला जाग आली आणि तरुणीने लगेच आरडाओरडा केला. त्या आवाजाने आसपासचे लोक जागे झाले अन लोक जागे झालेले पाहून GRP जवान घाबरला अन त्या तरुणीची तो माफी मागू लागला. ही सर्व घटना तरुणीने आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यात कैद केली आणि त्या जवानाच्या विरोधात रेल्वे प्रशासनाकडे तक्रार दाखल केली. रेल्वे प्रशासनाने संबंधित GRP जवानावर कारवाई करून त्याला निलंबित देखील केलं आहे.